हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर आज आम्ही चालले मुंब्र्याला तिकीट काढण्यासाठी, कारण की मला गणपतीला गावी जायचे आहे. अजून 2 महिने आहेत, पण आम्ही लवकर तिकीट काढते कारण की नंतर भेटणार नाही त्यामुळे. तर हे बोलले किती दिवसांनी जाऊया जाऊया तिकीट काढायला म्हणून. तर आता आम्ही चाललोय तिकीट काढायला. किती दिवस पाठवणार आहे?
5 दिवस.
5 दिवस नाही,
<laughs> 5 दिवसाचे गणपती आहेत ना.
6 दिवसाचे आहेत यावर्षी गणपती. 7 तारखेला गणपती बसणार आहेत आणि मी 9 तारखेला जाणार आहे.
9ला बस आणि रिटर्न 20 तारीख.
जाणार. हां, म्हणजे 10 दिवस.
मी आहे ना ॲक्च्युली आहे ना लवकरातली लवकर तिकीट काढणार होतो,
पण तिकीटच भेटत नाही यायला.
पण आता काय करणार, कन्फर्म तिकीट भेटत नाही आहे. तर म्हणलं ठीक आहे, हा चल चल जाऊया,
तर चला आता जाऊया. चल चल, चप्पल घाल, चल चप्पल घाल, चल
चल.
चल चल, चप्पल घाल, चप्पल घाल. कुठे तुझी चप्पल? कुठे चप्पल? चप्पल घाल नाही तर छत्री खोलीन बघ.
हे बघ इथे
चप्पल घाल.
छत्रीने घाबरते नाही,
घाल चप्पल घाल.
छत्रीने घाबरते.
तिकडे आहे,
छत्रीला घाबरते पिको.
इकडे ये.
ये चप्पल घाल,
चप्पल घाल लवकर. चल चल, बंद केली. नाही खोलत आहे, नाही खोलत आहे. चल.
ये ये नाही खोलणार, ये. ये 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 घाबरते का?
का घाबरते पण ती कळतच नाही. चल चल चल, चप्पल घाल, चल चप्पल घाल लवकर, चप्पल घाल,
ये ये ये. धडपड धडपड किती चालू आहे.
घाल चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल.
चप्पल घाल, चप्पल घाल. नको ग, घाबरते ते.
ती का घाबरते पण छत्रीला?
तिला काहीतरी वेगळं वाटतं ते.
एवढं जन्मल्यापासून बघायची नाही काय छत्री?
हा चल चल चल. पहिलाच पावसाळा आहे तिचा,
ए दुसरा पावसाळा, ती तेव्हा छोटी होती तेव्हा तिला काही कळत नव्हतं.
पण त्यावेळेस लहान होती ना, समजत नव्हतं तिला. चल चल चल.
दर घाल चप्पल. तर आता आहे ना तिकीट काढून झाले याय जायची पण.
जाताना कन्फर्म आहे, येताना 12 वेटिंग आहेत. गणपती आहेत ना त्याच्यामुळे.
चला.
पिकू आजीच्याकडे जाणार, आजीच्या गावी जाणार,
येत ना.
आजीकडे जाणार आहे पिकू रत्नागिरीला. ये ठेव तुझ्याकडे सांभाळून, तुला जायचंय.
ठेवा. नाही, खिशात ठेवा, घरी गेल्यावर मी ठेवते.
ओके.
तर दुपारी ना आम्ही तिकीट काढायला गेलो होतो मुंब्र्याला. तिकीट वगैरे काढून झाली आणि येताना ना खूप पाऊस भेटला आम्हाला. घरी आलो, जेवण केलं आणि आराम वगैरे केला. आणि आता बघा 6 वाजलेत संध्याकाळचे. तर आम्ही आता पिकूला थोडं बाहेर फिरवायला नेतोय. आता अजिबात पाऊस नाही आहे, दुपारी होता पाऊस, आता नाही आहे. तर चला, कुठे जायचं पण आपल्याला?
बाहेर कुठे जायचं पिकू?
चोर.
कुठे जायचं पिकू?
कुठे जायचं पिकू?
कुठे जायचं?
इथेच.
तिथे जायचं, गार्डनला जायचं.
नको, गार्डनला नको, असंच भाजी वगैरे घेऊन येऊया, फिरून येऊया इथे. चला जाऊया, चला.
चल पिकू. तर इथे तनिषा डोसा घेते. मसाला डोसा की साधा डोसा?
मसाला देते.
Okay. Vada pav,
Ice cream, ice cream पडायचं म्हणते, खाली जायचं.
Frooti. Frooti थांबा, हिला फ्रुटी घेऊन येतो मी.
फ्रुटी, फ्रुटी, ती पप्पा फ्रुटी आणायचं. तर पिकूसाठी ना इथे स्मूदी घेऊन आलेत आणि आता पिकू स्मूदी पिते बघा.
आता पिकू शांत झाली है ना पिकू?
शांत झालं. तिला बसवलं की काहीतरी होतं, नाही बसवत नाही तोपर्यंत चांगली असते.
बघ कशी
इथे आता मसाला डोसाची ऑर्डर आलेली आहे आणि आता आम्ही खायला स्टार्ट करतो. तर आता आमचा नाश्ता करून झालेला आहे. आता कुठे जायचंय? फ्रुट्स घ्यायला जायचंय, तिथे आम्ही आता चाललोय.
मोठ्या सवासणी आहेत ना तिच्याकडे.
चला आता फ्रुट्स घेऊया.
काश्मीरी शेप.
हा, इथे आहे ना आम्ही ऍपल घ्यायला आलो होतो आणि 1 किलो ऍपल घेतले आम्ही. तर छान भेटतात इथे ऍपल, तेव्हापासून आम्ही इथेच येतो. तर आता आहे ना आम्ही घरी आलोय आणि पिकूला जरा फ्रेश केलं, तिला झोप येत होती म्हणून. काय करते तू? काय करते? काय आहे?
ती तिचं पोस्टर घेऊन फिरते.
हा, एक पिकूचं शूट केलं मे महिन्याच्या आधी, एप्रिलमध्ये ना? नाही, मेमध्येच केलेलं, गावी जायच्या आधी.
पिकूचं बघा पोस्टर कसं वाटतं, फोटो.
आता एक्झिबिशनला लावणार ना फोटो?
हां, एक्झिबिशनला लागणार गोरेगाव नेस्कोमध्ये.
कुठं?
गोरेगाव. पिकू, तुला बघायचे तुझे पोस्टर्स लागलेले असतील.
आम्ही येणार आहे. मला पण यायचं एक्झिबिशनला. पिकोचे फोटो बघायला भेटतात. गोरेगावलाच असतं ना?
हां, गोरेगावला.
हां.
पिकू.
ती अंगाला पुसते.
असे फोटोज भरपूर आहेत.
माहिती आहे, सगळी घरातच आहेत.
अजून कुठे आहेत?
तिकडे एका ह्याच्यात आहेत, बेडरूममध्ये. मला माहिती आहे.
कुठे? इथंच कुठेतरी ठेवले वाटतं.
हे पहिला शूट, फर्स्ट टाइम शूटचं.
हां, फर्स्ट टाइमचा शूटचं आहे.
फर्स्ट टाइमचं आहे. हे आत्ताच आहे नवीन.
दे तिला एक एक. सेम मुलगाच वाटतो ना?
तिला ना. The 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 दर घे.
<laughs> कशी उभी आहे बघ. दे.
दर.
दे तिला दे.
हा मस्त वाटते ना?
पेनला शूट केलं होतं ना ते.
पोज दिली आहे.
पोज भारी आहे पोज.
दर.
हे बघ, धोती.
धोती पायजमा. दर. तू काय कामाला राहिली? दर. सगळे लाईन मध्ये लावून ठेवते काय ग?
सगळे नवीन डिझाईन आहेत, आपण दाखवतोय यूट्यूबमध्ये.
नको.
काय नाही होत, चल. झाले आता याला 4 महिने झाले शूट करून.
ते बघ तिकडे काय केलं तिने, दे दे करून. या फोटोचं लय आट ही आहे. या फोटोला काय केलेलं सांगा.
हा कलर एवढा काय नाही वाटत खास.
कलरचं नाही बोलत आहे. हा फोटो काढताना ना पिकूला एवढी झोप आली होती, रात्री 11 वाजले होते शूट करायला.
हा, ह्या गारमेंटला ना?
आणि पिकू पूर्ण डोळे बंद करूनच उभी राहिली होती.
ह्या गारमेंटला.
एडिटिंगमध्ये बघ तिचे डोळे जरा खुलले.
<laughs>
एक द.
दा दा.
सगळे धोतीवाले छान दिसतात तिला पॅन्टपेक्षा. हे बघ, पॅन्ट इतकं चांगली नाही दिसत, धोती चांगली दिसते. दे दे संपा. हा बघा तो फोटो, झोपली होती यावेळेस.
या गारमेंटला थकली होती बिचारी.
किती शेवटचा गार्मेंट होता पण हा तो. पण चांगले केले सगळे शूट.
मस्त गेलेत. दा.
डन. काय पसारा?
बस खेळत आता खाली.
संपा संपा.
संपा.
आता मोमो खायचं. सगळे गोळा कर आता. गोळा कर, पाय नको देऊ, गोळा कर. तूच आहेस ते.
तुझेच फोटो आहे पिकू, पाय नाही द्यायचे असं, पाय नाही देत बाबा.
तुझेच फोटो आहे, तू काय पाय काय देते?
चल उचलून ठेव आता.
मग कशाला पसारा घातलेला?
पिकूला ब्लॉग लावून दे टीव्हीमध्ये, ती ब्लॉग बघत बसेल तोचपर्यंत तिचं जेवण रेडी करून ठेव.
काय देऊ आता?
पिकू हे बघ, 8:30 वाजले, तुझा जेवणाचा टाइम पुढे गेला आता.
आता झोपून उठली ती, थोडी ना लगेच लगेच जेवणार आहे ती, खेळणार पहिले.
ती खेळेपर्यंत तू तुझं जेवण रेडी करून ठेव ना.
हा, तुम्ही करीन ना.